म्हणून सगळं आपण श्री गणेशाला प्रार्थना करूया, बाप्पा कष्ट आम्ही करू, यश देण्याचं काम तुमचं आहे, फक्त कष्टामध्ये कुठे कमी पडून देऊ नकोस. आणि हे सगळेजण टीमवर्क आहेत. माझ्या या बहिणींचं संरक्षण संरक्षण करण्याचं आणि देशाचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझी असेल. मी ज्यासाठी या वास्तव्यामध्ये पूर्वपूर्व स्वाहा तत्सुवर्णं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम अग्नेय स्वाहा, ओम इंद्राय स्वाहा, ओम प्रजापतेन स्वाहा, ओम.
कीर्तन केसरी हरे यांच्या ठिकाणी आगमन झालेले, त्यांचं ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. पथक आमचे मार्गदर्शक सन्माननीय कुंभार सर, त्याचप्रमाणे सन्माननीय पप्पूजी कंदारे यांचेही मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय सुरेश नाना गोळे, सन्माननीय अविनाश भाऊ पवळे, माजी उपसरपंच सन्माननीय रामतात्या पवळे, सन्माननीय वैभवांना पवळे या सर्व मान्यवरांचं जय तुळजाभवानी सेवा ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक हार्दिक. सर्वांना विनंती, आरतीसाठी सर्वांनी पुढे यायचे.
कल्ले शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शिवकालीन असलेल्या या पुरातन तुळजामातेचं असलेलं सुंदर स्वरूपाचं अधिष्ठान आणि या अधिष्ठानावरती वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचर्य पक्षी सुस्वरे आळविती असं एक निसर्गरम्य वातावरण आणि आई जगदंबेची असणारी शास्त्रोक्त पद्धतीने असलेली सेवा उपासना पिरंगुट ग्रामस्थांच्या वतीने होते, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आज इथं यज्ञयागादिक अशा स्वरूपाचा चौथ्या माळेला हा सोहळा या आणि तिनेच खूप सुंदर स्वरूपाचं एक सत्सद विवेक, सत्सद्बुद्धी, शक्ती, सामर्थ्य, बळ या सगळ्या असलेल्या दैवी गुणसंपत्तीचा वर्षाव आपणाला करावा. आणि तुकोबारायांच्या भाषेतच जर बोलायचं म्हटलं तर पाहे भरोनिया मजकडे दृष्टी बहुत हिमपुटी झालो माते, करावेसे वाटे जीवास्तवन पान, नोहे हे वचन शृंगारिक, सत्यासाठी माझी शब्द विवंचना केली या वचनाचे ते नव्हे, तुका म्हणे माझी कळवळ्याची कीव आणि भागलासे जीव कर्तव्याने, अशी त्या जगदंबेला सम्यक प्रार्थना करून माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद, मनापासून आभार.
पार्वती पते हर हर हरी राजा तुळजा भवानी माता की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी वंदे भारत माता की. उपस्थित सर्व मान्यवरांचे.
मैत्रिणींच्या आदरणीय संतोषजी कुमकर सरांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळी पिरंगुटकरांच्या वतीनं, मान्यवरांच्या वतीनं खूप मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि जय तुळजाभवानी सेवा त्या ठिकाणी मानाचा सप्रेम, जय महाराष्ट्र आणि जय हिंद. या ठिकाणी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतनं आपल्या देशाचं भवितव्य आपले रामलल्ला त्या ठिकाणी अयोध्येमध्ये स्थापन झाले आणि संपूर्णपणे एक मुळशीकरांचा आणि पुणे जिल्ह्याचा स्वाभिमान म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. महाराष्ट्राच्या ज्या मान्यवरांना त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला निमंत्रित केलं होतं त्याच्यामध्ये एक अग्रगण्य नाव म्हणजे खऱ्या अर्थानं आचार्य मंदार महाराज स्वामी येनपुरे हे त्या ठिकाणी आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी त्या सगळ्या सिस्टीमने या ठिकाणी एक आदरानं त्यांना या ठिकाणी त्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं. धन्यवाद. तुमच्यासारखे लाडकं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं तुमचे आशीर्वाद खऱ्या अर्थानं आम्हाला सर्वांना आहेत आणि तुमच्या सर्व मंडळींचे आशीर्वाद जर असतील तर आम्ही खूप मोठ्या उंचावर जाऊन या तुळजाभवानी सेवा ट्रस्टचं आणि माझ्या आदिशक्ती या विद्यार्थी मित्रांचं नाव खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये फार मोठ्या उंचीवरती जाईल याची अपेक्षा या ठिकाणी एक शुभाशीर्वाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या पिरंगुट नक्षत्र सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक आज लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय आचार्य मंदार महाराज येनपुरे यांना मी विनंती करतो की महाराज आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आपण छोट्या थोडंसं या ठिकाणी मार्गदर्शन करावं अशी आपणास नम्रतेची विनंती.
हा जो उपक्रम आता तुम्ही घेतलेला आहे संतोष भूमकर सरांचा किंवा आता या मुलींचा जो उपक्रम आहे या ठिकाणी आहे, हा अतिशय स्तुत्य आहे. याचंही थोडी आता फक्त मी मागे तुम्हाला पण म्हणतोय की आपल्या तालुक्यात सगळीकडे याचे हे थोडंसं झालं पाहिजे, वाढला पाहिजे हा उपक्रम.
दुसरं दुसरं माईक घे रे.
असताना हा मला वाटतं तालुक्याच्या अनुषंगाने नक्षत्रवन असणारा उपक्रम एक आगळा वेगळा आहे आणि याच्यावरनं तुमची बौद्धिकता लक्षात येईल की तुम्ही काय प्रकारे विचार करू शकता. नक्षत्रवन आता आपण तुम्ही सगळ्यांनी पूजा केली या ठिकाणी, मग नक्षत्रवन म्हणजे नक्की काय कन्सेप्ट आहे हे आपल्याला काय माहिती आहे का? की आपण आलो, होम हवन केलं सगळे, आता हे सगळे आपण वृक्ष या ठिकाणी लावलेले आहेत, परंतु यामागचं काय कारण आहे असं माहिती आहे का आपल्या सगळ्यांना? तर ते मी सांगतो म्हणजे तुम्हाला. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे आपला जन्म झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी आपल्याकडे आपण नक्षत्र पाहतो. गुरुजी आहे, गुरुजी पत्रिका काढतात. मग पत्रिका काढल्यानंतर आपण काय करतो, त्या ठिकाणी या नक्षत्रावर जन्माला आला, या ह्याच्यावर नक्षत्रावर, शुभ अशुभ नक्षत्र आलं का लक्षात? त्याच्या मनुष्य जन्माला आल्यानंतर त्याचा असणार आपण भविष्य त्या ठिकाणी सांगत असतो. आपण म्हणतो एक मराठीमध्ये आपलं एक म्हण आहे, काय, तू माझ्या मुळावर आलाय. मुळावर आलाय म्हणजे नक्की काय? मुळावर आलाय म्हणजे त्याचा विषय आपल्याकडे एक मूळ नक्षत्र सुद्धा आहे. सत्तावीस नक्षत्रामध्ये आपल्याकडे एक मूळ नक्षत्र सुद्धा आहे. त्या मूळ नक्षत्रावर जी व्यक्ती जन्माला येते ती व्यक्ती त्या घराला थोडा त्रास देते, असं आपल्याकडे साधारण सांगितलेलं आहे, ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने सांगितलं. आणि मग त्याचा आपल्याला काय झाला, आपण त्याने परंपरेने म्हणतो तू माझ्या मुळावर आला. मुळावर आला म्हणजे नक्की काय, तर तो मूळ नक्षत्रावर जन्माला आलेला आहे. म्हणजे असे असणारे ही सत्तावीस आपल्याकडे नक्षत्र आहे आणि बारा राशी आहे.
एक तीन नक्षत्र जे आहे हे साधारण नऊ घरं फिरल्यानंतर एक रास तयार होते. आणि अशा प्रकारची सत्तावीस जी नक्षत्र आहे या सत्तावीस नक्षत्राच्या आपल्या अनेक देवता आहेत. प्रत्येकाची देवता वेगळी सांगितलेली आहे, प्रत्येकाचा मंत्र सांगितलेला आहे. मग त्या त्या नक्षत्राची शांती करायची असेल तर आपण काय करतो, मग गुरुजी सांगतात या नक्षत्राची शांती आहे, मग काय करा आता हा होम करा, ह्या देवतेची अर्चना करा, हा मंत्र करा, अमुक करा, तमुक करा. हे सगळं काय सांगितलं, सारासार सगळं शास्त्राने सांगितलं. परंतु आमची जी संस्कृती आहे ही पहिल्यापासून निसर्गाला बांधलेली संस्कृती. हा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, सगळे जी आपली सिस्टीम आहे, आपण पाच देवता प्रमुख त्या ठिकाणी पूजन करतो. पंचायतन देवता म्हणजे काय, पंचायतन देवता म्हणजे असणारी पाच तत्व. कोणती? पहिली तस्मात आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी. ही जी पाच तत्व आहे या पाच तत्वापासून काय झालं, संपूर्ण जगताची निर्मिती झाली. आणि म्हणून त्याचं प्रतीक जे आहे ते प्रतीक म्हणून आपण काय म्हणतो, पंचायतन. आपण या पाच मुख्य देवता मानतो. सूर्य असेल, त्यानंतर विष्णू असेल, अग्नी असेल, गणपती असेल, देवी. म्हणजे आमच्याकडे जे आहे आम्ही निसर्गाचं जे पूजन करतो, आमच्या सगळ्या ज्या देवता आहे या प्रत्यक्ष आहे, बरोबर आहे. सूर्य देवता म्हणतो, सूर्य कुठे बाहेर गेली नाही, प्रत्यक्ष देवता आहे. वायूला आपण देवता म्हणतो, प्रत्यक्ष देवता आहे. वरुणाचं आपण कलशामध्ये, वरुण म्हणजे पाणी, पाण्याचं पूजन करतो. कलश मुखे विष्णू कंठे रुद्र समाज, म्हणजे सगळ्या ज्या देवता आमच्या आहे, ज्या सगळ्या सगळं आहे निसर्गाच्या सानिध्यात आहे. आणि निसर्गाच्या अनुषंगाने असणारे सगळे आपले सण व्यवहार जे काय आहे आपण निसर्गाच्या अनुषंगानेच करतो. पाडव्याला काय होतं, पालवी येते नवीन, बरोबर. चैत्र कधी येतो, त्या अनुषंगानेच आपण काय करतो, चैत्र आला म्हणजे पालवी निर्माण झाली, म्हणजे आमचं काय झालं, वर्ष बदललं, चैत्र पाडवा आला, मग आपण काय करतो, नवीन वर्ष साजरं करतो. त्याप्रमाणे आपण वर्षा ऋतूमध्ये धान्य पेरतो. त्यानंतर आता काय करतो, त्यानंतर येणारा गणपती असेल, नवरात्र असेल, हे सगळे जे काही सण आहे ते कसं, गणपती म्हणजे काय, सारासार आपण धान्य पेरल्यानंतर दोन तीन महिन्यामध्ये धान्य येण्याची सुरुवात होते. मग काही पिकं लवकर येतात, काही उशिरा येतात. जी लवकर येतात ती सुरुवातीला आपण कोणाला त्यांना देतो, आपण गणपतीला देतो. म्हणून काय गणपती पूजन केलं. त्यानंतर आपण काय आला, त्यानंतर जे आपल्याकडे पाच मुख्य यज्ञ सांगितले, ब्रह्मयज्ञ, देवयज्ञ, पितृयज्ञ सांगितले, बरोबर. पितृयज्ञ कधी आला, आता संपला आपल्या जे प-, हे या ठिकाणी सांगितलं, प-, आपण म्हणतो पंधरा दिवस ते पितरांचे, आपले जे पितर आहे म्हणजे मनुष्य गेल्यानंतर आमची एकच भारतीय संस्कृती अशी आहे, भारतीय संस्कृतीमध्ये जीव जन्माला येण्याच्या अगोदर ज्याला आपण पहिली अवस्था म्हणतो गर्भाधान संस्कार, ते जीव गेल्यानंतर सुद्धा आपण मनुष्य गेला जाळला की विषय संपत नाही. मग काय करतो, त्याच्यानंतर श्राद्ध असेल, मासिक श्राद्ध असेल, वार्षिक श्राद्ध असेल, हे सगळं झाल्यानंतर आपण काय करतो, हे पितृलोकामध्ये पंधरा दिवस जे आहे आपले जे पितर आहे गेल्यानंतर विषय संपत नाही. आपण काय त्यांचा आपल्याशी तीन पिढ्यांचा संबंध राहतो आणि हा तीन पिढ्यांचा संबंध जो आहे तो जोपासण्याकरता म्हणून आपण त्या ठिकाणी गीतेमध्ये जो श्लोक आहे, गीतेमध्ये अर्जुन पहिला भगवंताला विचारतात, काय म्हणतात अर्जुन, लुप्त पिंड उदक क्रिया हा म्हणतात की हे भगवंता, हे महान घोर युद्ध झालं तर काय होतील, हे आमचे सगळे जे आप्त आहेत हे याच्यामध्ये मारले जातील, मग पिंडाला पाणी देणे उदक म्हणजे पाणी, लुप्त म्हणजे लुप्त होतील. काय पिंड, पिंडाला काय देतो आपण? पाणी देतो, बरोबर. ज्याचे श्राद्ध असतं आपण काय बाकी काय देत नाही. गुरुजी म्हणतात त्या अंगठ्याने काय त्याच्या पाणी तुम्ही सोडता, म्हणजे ते जे पाणी आहे हे पाणी पिल्यानंतर आपले जे पितर ज्याला आपण म्हणतो, हे पितर कधी येतात? हे पंधरा दिवस जे झाले आत्ता गणपती नंतरचे जे पंधरा दिवस आहे त्याला आपण पितृपक्ष म्हणतो. या पंधरा दिवसामध्ये काय होतात, हे पितर आपल्या घरी येतात आणि मग काय करतात, आपण त्या ठिकाणी जे श्राद्धादी कर्म करतो त्याने ते संतुष्ट होतात. म्हणजे सगळे अशा प्रकारची आमची सगळी जी संस्कृती आहे ती कशाला बांधलेली आहे, ती निसर्गाला बांधलेली आहे. आणि त्या अनुषंगाने सुद्धा आता हे जे आहे नक्षत्रवन म्हणजे काय, मग जशा देवतांची उपासना आहे, इतर उपासना आहे, तरी प्रत्येक नक्षत्राचं एक एक झाड दिलेलं आहे. मग त्यांना जी काही तो त्रास असेल, जे काही करायचं असेल तर मग त्यांनी काय करावं, या ठिकाणी यावं. त्या आता समजा माझं कुठलं हस्त नक्षत्र असेल तर माझ्या अनुषंगाने जे इथं झाड असेल त्या झाडाखाली जरी बसून त्यांनी त्याचा जप केला, या नक्षत्राचे हे मोठे मोठं पुण्यवान काम आहे. या संपूर्ण नक्षत्रवनाची जरी तुम्ही प्रदक्षिणा केली याला महत् पुण्य आहे. कारण हे ज्याच्यामध्ये जी काही या वनस्पती ह्या आहे, ज्या सगळ्या औषधी आणि सगळ्या सायंटिफिक वनस्पती दिलेल्या आहेत. हाला सगळ्या ज्या आपल्या वनस्पती, बेल आहे औषधी आहे, दुर्वा आहे औषधी आहे, आगाडा आहे औषधी आहे, म्हणजे सगळ्या जे काय आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे सगळं औषधीच सांगितलेलं आहे. आणि म्हणजे अशा प्रकारचं एक वेगळं मला वाटतं मुळशी तालुक्यामधले असणारे नक्षत्रवन एक वेगळी संकल्पना, अतिशय मला ते वाचल्यानंतर फार वाटलं की कुठंच नाही, कुठेतरी हे व्हावं अशी एक माझ्या पण मनामध्ये इच्छा होती. आला लक्षात आहे, अशा प्रकारची इच्छा या ठिकाणी तुम्ही पूर्ण केली आणि त्या अनुषंगाने याचा असणार आता काय करू आपण, म्हणजे भविष्यामध्ये आता नुसतं लोकांना नक्षत्रवन कळेल, पण याचा असणारी माहिती जी आहे ती पण आपण या ठिकाणी देऊन कसं लोकांना येऊन बाबा इथे त्यांची साधना, आणि हा परिसर एवढा छान बनवला आहे, आला का लक्षात तुम्ही, म्हणजे आता इथं जसं आता म्हणजे अत्यंत उत्कृष्ट.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.